सर्व लाडक्या ताईंचे पुन्हा एकदा आपल्या TURNING POINTS या चॅनलवरती हार्दिक स्वागत आहे. बघा, मागील सहा व्हिडिओ पाहिले, आता हा सातव्या क्रमांकाचा व्हिडिओ असून आता सध्याची व्हिडिओ सिरीज जी चालू आहे ती कायदे या संदर्भात आहे. P C P N D T act आणि पॉक्सो ॲक्ट या संदर्भात आपण सविस्तर पाहिलेलं आहे. यामध्ये आपण एम टी पी ॲक्ट जे गर्भपात संदर्भात आहे त्याच अनुषंगाने या व्हिडिओत पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही सर्वांनी हे पुस्तक घेतलेच असेल. ही ऑनलाईन डिस्क्रिप पुस्तक विकायची डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देईल. हे पुस्तक आणि ही वीस वीस प्रश्न आणि चाळीस मार्क, हां चाळीस गुणासाठी हे पुस्तक घ्यायचे आहे. एकशे वीस मार्काची तयारी या दोन पुस्तकातून शंभर टक्के परिपूर्ण होईल. ओके, तर मग चला आपला एम टी पी ॲक्ट जो आहे त्या संदर्भात आपण सविस्तर पाहूया. एम टी पी ॲक्ट याचा अर्थ आहे medical treatment of pregnancy act एकोणीसशे एकाहत्तर, nineteen hundred and seventy one, वैद्यकीय गर्भपात कायदा. बऱ्याच वेळेस या संदर्भात चर्चा येत असते, बातम्या हो येत असतात बरं का, की सुप्रीम कोर्टानं असा निकाल दिला, तसा निकाल दिला. तर ते ज्यावेळेस वाचत असताना समजून घेतलं पाहिजे की हे नेमकं कशा संदर्भात आहे. राज्यसेवा मुख्यालय देखील यावर बऱ्याच वेळेस प्रश्न आलेले आहेत. तर पाहूया काय हे अंमलात आले एकोणीसशे बहात्तरला या कायद्याद्वारे गर्भपात करण्यास परवानगी देण्यात आली. कायद्यात अशा अशात म्हणजे अलीकडे जी काही सुधारणा झाली ती दोन हजार एकवीसला झालेली आहे. एकोणीसशे एकाहत्तरच्या कायद्यानुसार जे काही कायदा झाला त्यावेळेस गर्भपात करण्यासाठी मान्यता होती वीस आठवड्यापर्यंत. परंतु जे काही सुधारित कायदा म्हणजे कायद्यात बदल करण्यात आला दोन हजार एकवीसला, त्यामध्ये चोवीस आठवड्यापर्यंत जे आहे ती बदल करण्याची मंजुरी करण्यात आली. म्हणजे चोवीस आठवड्यापर्यंत गर्भपात करता येऊ शकतो विशेष परिस्थितीमध्ये. वैद्यकीय गर्भपात सुधारणा विधेयक दोन हजार एकवीस लोकसभेत मंजूर झालं दोन हजार वीस साली, परंतु तारीख होती सतरा मार्च आणि राज्यसभेत मंजूर झालं ते एक्झॅक्ट एक वर्षाच्या नंतर म्हणजे सोळा मार्च दोन हजार एकवीस या दिवशी. या विधेयकाची ठळक वैशिष्ट्ये काय आहे ते पाहूया. विशेष श्रेणी महिलांसाठी गर्भपाताच्या मुदतीची मर्यादा वीसवरून चोवीस आठवडे करणे. या या महिलांमध्ये बलात्कार पीडित महिला, दिव्यांग महिला, अल्पवयीन यासह इतर महिलांचा समावेश त्यांनी केलेला आहे. गर्भावस्थेच्या वीस आठवड्यापर्यंत गर्भपात करण्यासाठी एका डॉक्टरचा आणि गर्भावस्थेच्या वीस ते चोवीस आठवड्यापर्यंत गर्भपात करण्यासाठी दोन डॉक्टरांचा सल्ला घेणे आवश्यक राहील. लक्षात घ्या, वीस आठवड्यापर्यंत असेल तर एक डॉक्टर तुम्हाला डॉक्टरची परवानगी किंवा सल्ला घेणं आवश्यक आहे. परंतु जर चोवीस आठवडे वीस ते चोवीस आठवड्यादरम्यानचा गर्भपात करायचा असेल तर त्यांना दोन डॉक्टरची परवानगी घ्यावी लागेल. तर त्या त्या अनुषंगाने सर्व पॉईंट आपण कव्हर करणार आहोत. वैद्यकीय मंडळाद्वारे जे काही कमिटी असेल, निदान झालेल्या गर्भाच्या विकृतींच्या बाबतीत गर्भपाताची कमाल मर्यादा लागू होत नाही.
बघा, मेडिकल जे काही मंडळ आहे, वैद्यकीय मंडळ, निदान झालेल्या गर्भाच्या विकृतीच्या बाबतीत, म्हणजे काहीतरी बाळाला मेजर आजार असेल तर गर्भपाताची कमाल मर्यादा लागू होत नाही. गर्भपात करणाऱ्या महिलेचं नाव आणि इतर माहिती कायद्याने अधिकार दिलेल्या व्यक्तीखेरीज इतर कोणत्याही व्यक्तीला दिली जाणार नाही. गोपनीयतेचं अनुषंगाने हे केलेलं आहे. मग त्यानंतर गर्भनिरोधकांच्या अपयशाचे क्षेत्र स्त्री आणि त्यांच्या जोडीदारापर्यंत वाढवण्यात आलेलं आहे. पुढे पाहूया, हा आपल्या पुस्तकामधून डायरेक्ट चार्ट घेतलेला आहे, तुम्हाला लक्षात यावं. दोन हजार आपलं सॉरी दोन हजार एकवीसचा आणि दोन एकोणीसशे एकाहत्तरमध्ये काय फरक होता ते चार्ट स्वरूपात सांगतो तुम्हाला. एका डॉक्टरची शिफारस, परवानगी घेण्यासाठी शिफारस एकोणीसशे एकाहत्तरच्या कायद्यामध्ये बाराव्या आठवड्यापर्यंत गर्भपात करण्याच्या शिफारसीसाठी घेतला जात होतो आणि एकोणीसशे एकाहत्तरच्या कायद्याअंतर्गत दोन डॉक्टरांची शिफारस ही बारा ते वीस आठवड्यादरम्यान गर्भपात करायचा असेल तर घेतलं जात होतं. ही जी सुधारणा करण्यात आली त्यामध्ये एक जो डॉक्टर आहे तो एक डॉक्टर वीस आठवड्यापर्यंत गर्भपात करण्यासाठी पुरेसा आहे, सल्ला देण्यासाठी, शिफारस करण्यासाठी. परंतु वीस ते चोवीस आठवड्याच्या दरम्यान दरम्यान जो काही असेल, बाळ असेल किंवा प्रेग्नन्सी असेल, त्याची गर्भपात करायचा असेल तर मात्र दोन डॉक्टरांची शिफारस घ्यावी लागेल. परंतु आता तिसरा एक मुद्दा त्यांनी दिलेला आहे, वैद्यकीय मंडळाद्वारे जर शिफारस शिफारस वरील मंडळाद्वारे निदान झालेल्या गर्भाच्या विकृतींच्या बाबतीत गर्भपाताची कमाल मर्यादा लागू होत नाही. वर मी सांगितलेलं आहे, परंतु हे सर्व चार्ट स्वरूपात एकत्र तुम्हाला अवेलेबल करून दिलेलं आहे. एकदा चार्ट लक्षात राहिले, एवढं काही डा विसरण्यासारखं नाही आहे, वाचण्याच्या ओघामध्ये तुमच्या लक्षात राहून जाईल. शेवटी तुम्हाला मुख्यसेविका तांत्रिक डायरी वाचावी लागेल. कायद्याची प्रमुख वैशिष्ट्ये लक्षात घ्या. गर्भधारणेपूर्वी व नंतर लिंग चाचणीवर बंदी आहे. भ्रूण लिंग परीक्षणासाठी गर्भधारणापूर्व व प्रसूतीपूर्व चाचणी तंत्रज्ञानाच्या दुरुपयोगावर बंदी आहे. भ्रूणलिंग माहितीसाठी किंवा परीक्षणासाठी तंत्रज्ञान वापराच्या जाहिरातीवरही बंदी आहे. यामध्ये इंटरनेट माध्यमाचा समावेश आहे. भ्रूणलिंग चाचणी गर्भधारणापूर्व किंवा प्रसूतीपूर्व चाचणी करणाऱ्या केंद्रासाठी नोंदणी बंधनकारक करण्यात आलेली आहे. पुन्हा फॉर्म एफ आहे, विहित नमुन्यात संबंधित माहिती संकलन आणि माहितीच्या रेकॉर्डचे संवर्धन करणे बंधनकारक आहे. या कायद्याखाली नोंदणी झालेल्या व्यक्तींना अल्ट्रासाऊंड मशीनची विक्री करण्यावर प्रतिबंध आहे. नोंदणी न झालेल्या अल्ट्रासाऊंड काही प्रकरणामध्ये सशस्त्र अनुमती, अनुवंशिक विकलांगपणाची शक्यता, लिंगविषयक रोग यांचा समावेश, ज्या महिलेचे वय पस्तीस वर्षाहून अधिक आहे अशा वेळेस काही सशस्त्र परवा म्हणजे अटीसह परवानगी आहे. ज्या महिला महिलेच्या दोनपेक्षा अधिक वेळा गर्भपात झाला आहे, गर्भवती महिलेला रेडिएशन संसर्ग अथवा रासायनिक बाधा झाली आहे, वरील प्रकरणात संबंधित सक्षम वैद्यकीय अधिकाऱ्यांचे प्रमाणपत्र असल्यास सशस्त्र गर्भनिदानास अनुमती आहे. गर्भनिदान म्हणजे चेक करायचं बरं का बाळ त्या संदर्भात, परंतु पुरुष आहे का स्त्री आहे ह्या संदर्भातचा अनुषंगाने नाही.
अंमलबजावणी समित्या, केंद्र स्तरावर केंद्रीय पर्यवेक्षक समिती आहे, राज्यस्तरावर राज्यस्तरीय पर्यवेक्षक समिती आहे, राज्य समुचित अधिकारी त्यात असतो. त्यानंतर जिल्हा सम जिल्हा स्तरावर जिल्हा समुचित अधिकारी, तालुका स्तरावर तालुका समुचित अधिकारी. समितीला दिवाणी न्यायालयाचे अधिकार आहेत, दिवाणी न्यायालयाचे, फौजदारी नाही. शिक्षा काय होईल? शिक्षा कोणाला? कायद्याचे उल्लंघन केल्यास पुढील व्यक्तीवर गुन्हा दाखल केला जातो. एक तपासणी केंद्रावर, दुसरा डॉक्टरावर आणि तिसरा कुटुंबावर. बघा, गर्भवती महिलेची गर्भनिदान करण्यासाठी सोनोलॉजिस्ट, अल्ट्रासॉनिक क्लिनिक अथवा लॅबोरेटरीचा वापर करणाऱ्या व्यक्तीला, स्त्रीरोगतज्ञ किंवा डॉक्टराला पहिल्या गुन्ह्यासाठी तीन वर्षापर्यंत कारावास आणि आर्थिक दंड पन्नास हजार रुपये होईल. त्यानंतर भारतीय पुरावा कायदा अठराशे बहात्तरमधील तरतुदीच्या आधारे कलम चोवीसनुसार महिलेला तिचा पती अथवा नातेवाईकांनी गर्भनिदान चाचणीसाठी सक्ती केल्याचे गृहीत धरण्यात आले आहे. त्यामुळे गर्भनिदान चाचणीसाठी प्रवृत्त करणाऱ्यावरही फौजदारी खटला भरण्याची तरतूद आहे. कलम पंचवीसनुसार शिक्षा व दंडाची तरतूद आहे. त्यांना तीन महिन्याची शिक्षा होईल कुटुंबाच्या यांना. आता हा गुन्हा जो आहे हा दखलपात्र आहे, दखलपात्र आहे, अजामीनपात्र आणि दंडात्मक आहे. अशा प्रकरणात सदहेतूने कारवाई केली गेली तर अशा परिस्थितीत कारवाई करणाऱ्या पोलिसावर खटला भरता येणार नाही किंवा त्याला दावा दाखल त्याच्या विरोधात दावा दाखल करता येणार नाही. बरं, पुढे तक्ता पाहूया. बघा, प्रथम केलेल्या गुन्ह्यासाठी आणि त्यानंतर केलेल्या गुन्ह्यासाठी कायद्यांतर्गत जी शिक्षेची तरतूद आहे ती डॉक्टर किंवा रुग्णालय रुग्णालयाच्या मालकांसाठी तीन वर्ष कारावास, दहा हजार रुपये आर्थिक दंड. त्यानंतर परवाना रद्द, प्रथम पाच वर्षासाठी वैद्यकीय परवाना रद्द. त्यानंतर केलेल्या गुन्ह्यासाठी कारावास पाच वर्ष, आर्थिक दंड पन्नास हजार रुपये, परवाना रद्द. बरोबर. चला, गर्भवती महिलेचा पती कुटुंबातील इतर सदस्य किंवा इतर व्यक्तीद्वारे लिंग चाचणी करण्यासाठी प्रेरित केल्यास तीन वर्षापर्यंत कारावास, पन्नास हजार रुपये दंड. त्यानंतर जर गुन्हा केला असेल तर पाच वर्षे कारावास आणि एक लाख रुपयेपर्यंतचा दंड. वरीलप्रमाणे आपण थोडक्यात माहिती पाहिलेली आहे. तर बघा, या अंतर्गत आता ही जी अंगणवाडी मुख्यसेविका आहे त्याची टेस्ट सिरीज देखील लॉन्च केलेली आहे, त्यामध्ये ही व्हिडिओ देखील तुम्हाला मिळतील बघायला. फी आत्ता सध्या नव्याण्णव रुपये असले तरी मुळात एकोणपन्नास रुपयामध्ये ती टेस्ट आप अजूनही सुरू आहे. महिला व बालविकास संदर्भात योजना याचे दहा टेस्ट, शंभर प्रश्न असे एवढे टॉपिक आहेत जे मिनिमाइज म्हणजे एकदम मायक्रो लेवलला काम करून बनवलेले आहेत. टोटल असे असे चौतीसशे आहेत, परंतु हे पाच हजारपेक्षा अधिकच होतील असं माझा अंदाज आहे. TurningPoints ॲप डाउनलोड करा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला लिंक देईलच ती. त्यानंतर बघा, एकोणनव्वद नव्याण्णव छप्पन तेरा तेरा यावर तुम्ही संपर्क करून या संदर्भात माहिती मागवू शकता. व्हिडिओला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.